नमस्कार, मी शोभा, Shobhas Kitchen healthy food तुमचे खूप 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 मनापासून स्वागत.
नमस्कार, आज आपण बाजरीचे सांडगे किंवा बाजरीचे खारोडे बनवणार आहोत. शेंगदाण्यासोबत नुसतेच खाऊ शकता किंवा वरण भात खिचडी जेवणासोबत तळून खाऊ शकता. रेसिपी अतिशय साधी सोपी आहे आणि पौष्टिक आहे. याच्यामध्ये फायबरचं प्रमाण भरपूर असतं. एकदा बनवून ठेवले की वर्षभर खाता येतात. 1 किलो बाजरी निवडून स्वच्छ करून घेतलेली आहे. पाण्यावरती आलेली बाजरीची बोंड काढायची आणि बाजरी हाताने छानपैकी चोळून धुवून 2-3 पाण्याने धुवून घ्यायची पहा अशा प्रकारे. आणि हे मी 3 दिवसासाठी भिजत ठेवणार आहे आणि याच्यातला रोज पाणी बदललं आणि त्या ठिकाणी नवीन पाणी टाकलं. तिसऱ्या दिवशी पाणी काढून बाजरी कपड्यावरती सुकवून घेतली आणि अशा प्रकारे बाजरी सुकलेली आहे ती मिक्सरवरती वाटून घेतली. मिक्सरवरती वाटताना ती जाडसर वाटायची, अशी रवाळ असली पाहिजे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि अशा प्रकारे तयार पीठ ठेवलं तर केव्हाही तुम्ही बाजरीचे खारोडे किंवा सांडगे बनवू शकता. बाजरीच्या खारोड्यासाठी लागणारा मसाला पाहू. अर्धी वाटी लसूण सोलून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी हिरव्या मिरच्यांचे तुकडे, 1 मोठा चमचा जिरे, चवीनुसार मीठ आणि स्वच्छ धुवून घेतलेली वाटीभर कोथिंबीर घ्यायची आणि मिक्सरमध्ये लागेल असं पाणी टाकून वाटून घ्यायचं. आता हे बाजरीचं जो भरडा आहे किंवा पीठ आहे ते आपण पाण्यामध्ये कालवून घ्यायचं आहे. जसं लागेल असं पाणी घालायचं आहे आणि थोडंसं सरसरीत भिजवायचं आहे. हे पाणी शोषून घेतं, त्यामुळे याला जवळजवळ मला तांब्याभर पाणी लागलेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाणी ठेवणं सोपं जाईल. कालवलेलं पीठ दुसऱ्या डब्यामध्ये काढून घेतलं. आता जेवढं कालवलेलं पीठ आहे तेवढंच मी पाणी ठेवणार आहे, त्यामुळे पीठ मोजून घेणं गरजेचं आहे. तर तेवढंच पाणी घेतलं आहे पहा त्याच डब्याने आणि कढईमध्ये पाणी ते ठेवलेलं आहे. कढईवर झाकण ठेवून पाणी छानपैकी उकळू दिलं. त्यानंतर त्यामध्ये वाटून घेतलेलं हिरवं वाटण टाकलं. एक छोटी वाटी तीळ टाकले. 1 चमचा मीठ टाकलं, कारण आपण सुरुवातीला मीठ टाकलेलं आहे त्यामुळे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि बेलनने व्यवस्थितपणे ढवळून घ्यायचं. आता पाण्याला छानपैकी दणदणून उकळी आलेली आहे आणि त्यामध्ये आता सरसरीत कालवून घेतलेलं पीठ टाकायचं आहे. आम्ही पळीच्या साहाय्याने व्यवस्थितपणे टाकलेलं आहे आणि पळीच्या साहाय्याने टाकल्यानंतर ते मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आधीच आपण सरसरीत त्याला पाण्यामध्ये कालवून घेतल्यामुळे याच्या गुठळ्या अजिबात होत नाहीत. आणि लांब दांड्यांचा चमचा घ्यायचा आहे आणि त्याने मिश्रण हे ढवळून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अतिशय साधी सोपी रेसिपी आहे आणि भन्नाट चवीची लागते.
पौष्टिक तर आहेच, कारण यामध्ये फायबरचं प्रमाण भरपूर प्रमाणात आहे. यामध्ये जिरे, लसूण, मिरची, कोथिंबीर याचा वापर केल्यामुळे चव भन्नाट लागते. झाकण ठेवून 25 ते 30 मिनिट शिजू दिलं. अधूनमधून दर 2-3 मिनिटांनी मिश्रण हे व्यवस्थितपणे ढवळून घेतलं. अशा प्रकारे 25 ते 30 मिनिटांमध्ये मिश्रण छानपैकी शिजलेलं आहे. मिश्रण घट्ट तर झालेलंच आहे, पण त्यामध्ये एक प्रकारे चकाकी निर्माण झालेली आहे. हात ओला करून घेतला आणि असं मिश्रण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हाताने चेक करून पाहायचं. त्यानंतर एक वाटी स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकली. कोथिंबीर आणि लसूण जेवढा जास्त प्रमाणात या सांडग्यामध्ये असेल किंवा खारोड्यामध्ये असेल तेवढे हे सांडगे अतिशय चविष्ट लागतात. शिजवलेले पीठसुद्धा तुम्ही थोडंसं तेल टाकून खाऊ शकता, भन्नाट चवीचं लागतं. आता मिश्रण गार होऊ दिलं आणि हात ओला करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे जसे आपण सांडगे बनवतो किंवा सांडगे घालतो त्याप्रमाणे हातावरती रोल करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला हवे त्या साईजचे सांडगे घालायचे आहे. शक्यतो हे सांडगे थोडे मोठे असतात. ताटामध्ये सांडगे घालताना ताटाला तेल लावायची अजिबात गरज नसते, तर फक्त स्वच्छ पुसून ताट घ्यायचं आणि त्यावरती अशा प्रकारे सांडगे घातलेले आहेत आणि उरलेले सांडगे मी प्लास्टिक पेपरवरती उन्हामध्ये डायरेक्ट घालणार आहे. रेसिपी खूप सोपी आहे पहा, अगदी तासाभरातच तुम्ही हे करू शकता आणि पहिल्यांदा जरी तुम्ही बनवत असाल तरीही हे सांडगे तुम्ही छान प्रकारे बनवू शकता. 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आणि नंतर मग तुम्ही हे शेंगदाण्यासोबत तळून खाऊ शकता, असेही खाऊ शकता कच्चेच, अतिशय भन्नाट चवीचे लागतात. मी असे प्लास्टिक पेपरवरती सांडगे घालून 2 दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळवून घेतलेले आहेत. आता हे सांडगे तुम्ही वर्षभर स्टोअर करू शकता. हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचे आणि जेव्हा तुम्हाला हवं त्यावेळी हे सांडगे तुम्ही तळून किंवा असेच नुसते खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.